नमस्कार मित्रांनो, Expected Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आदिवासी विकास विभाग भरतीचे जे राहिलेल्या पदांचे प्रवेशपत्र आहेत तर ते उपलब्ध झालेले आहेत. तर ते प्रवेशपत्र मित्रांनो कशा प्रकारे डाउनलोड करायचे तर याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, समजा तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड होत नसेल, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र डाउनलोड करताना प्रॉब्लेम येत आहे. काही विद्यार्थ्यांचे मला कमेंट्स आलेले आहेत की प्रवेशपत्र डाउनलोड करताना invalid log in credential option दिसत आहे. तर मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांनी त्यांचे प्रवेशपत्र कशा प्रकारे डाउनलोड करायचे तर त्याची सुद्धा माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच प्रकारची स्पर्धा परीक्षेविषयीची नवनवीन माहिती तसेच लेटेस्ट अपडेट्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो. ओके, चला तर मग आता आपण आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला आपले Expected Study नावाचे telegram चॅनल आहे त्या ठिकाणी यायचे आहे. इथे मित्रांनो, मी हे या ठिकाणी बघू शकता, मी ही लिंक शेअर केलेली आहे. या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा एक पेज ओपन होईल. या ठिकाणी मित्रांनो, लॉग इन क्रेडेन्शियल या बॉक्समध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. तर सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, मराठी किंवा इंग्लिश. त्यानंतर या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली पासवर्ड टाकायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, महत्त्व एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा फॉर्म भरले होते तेव्हा तुम्हाला एक मेसेजवरती त्याचबरोबर ईमेलवरती रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड देण्यात आलेला होता. तर तोच रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जन्मतारीख पासवर्ड म्हणून टाकायची नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर खालील बॉक्समध्ये तुम्हाला तो कॅप्चा फिल करायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, सरळ तुमचे प्रवेशपत्र ओपन होईल. त्या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला प्रिंटचे ऑप्शन दिसेल. त्या प्रिंटच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या PDF फॉर्मॅटमध्ये तुमचे प्रवेशपत्र सेव्ह करू शकता किंवा डायरेक्टली तुम्हाला जर प्रिंट करायचे असेल तर प्रिंटसुद्धा करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांनो प्रवेशपत्र डाउनलोड करताना प्रॉब्लेम येत आहे. तर बरेच विद्यार्थी चूक काय करतात तर या ठिकाणी लक्षात घ्या, प्रवेशपत्र डाउनलोड करताना तुम्ही या ठिकाणी जो पासवर्ड टाकता तर तो तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ टाकता. तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहे की तुम्हाला तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करताना या ठिकाणी तुमचे डेट ऑफ बर्थ नाही तर फॉर्म भरताना जो तुम्हाला पासवर्ड तुमच्या मेसेजवरती म्हणा किंवा ईमेलवरती पाठवलेला होता तर तो पासवर्ड तुम्हाला आणि तोच रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, तरच तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. ठीक आहे. आणि तरीसुद्धा तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड होत नसेल, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र डाउनलोड करताना इनव्हॅलिड लॉग इन क्रेडेन्शियल असं ऑप्शन दिसत आहे. तर याचा अर्थ असा होतो मित्रांनो की तुमचे प्रवेशपत्र जे आहे तर ते यायचे आहे. ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुमचे जे प्रवेशपत्र असते ते तुमचे प्रवेशपत्र परीक्षेच्या 3 ते 7 दिवस अगोदर येत असते. त्यामुळे तुम्हाला 3 ते 7 दिवस अगोदरपर्यंत वाट पाहायची आहे. सद्यस्थित मित्रांनो, ज्यांची परीक्षा आता ही 15 तारखेला किंवा 16 तारखेला आहे, फक्त त्यांनाच आता प्रवेशपत्र डाउनलोड करता येणार आहे, कारण की फक्त त्यांचेच प्रवेशपत्र हे सध्या आलेले आहेत.
इतर पदांचे प्रवेशपत्र यायचे आहेत. जसे जसे त्यांचे प्रवेशपत्र यायला सुरुवात होईल तसे अपडेट मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती दिले जातील. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यापुढील बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला ती अपडेट मिळून जाईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इतकेच. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.